नमस्कार मंडळी, दिल्ली, त्यानंतर हैदराबाद आणि त्यानंतर पंजाब या तीन विद्यापीठांमध्ये अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेला मोठं यश मिळालं. या तीन विद्यापीठांमध्ये विद्यार्थी परिषदेचा झेंडा रोवला गेला. विद्यार्थी परिषद ही राष्ट्रवादी संघटना आणि तिने केलेली ही कामगिरी खरंच मोठी आहे. अशा वेळेस ज्या वेळेस बाजूच्या नेपाळमध्ये जनरेशन झेड सुरू आहे, त्यावेळेस विद्यार्थी परिषद अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात विजय मिळवते, ही गोष्ट सोपी किंवा साधी नाही आहे. खरं म्हणजे या बातम्या ज्यावेळेस पुढे आल्या त्यावेळेस मला त्याचं आश्चर्य वाटलं, कारण विद्यार्थी संघटनांच्या निवडणुका त्याला इतकी मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी का मिळायला हवी असा प्रश्न मला पडला. मला वाटलं कदाचित सोशल मीडियाचा जमाना आहे, त्यामुळे कुठल्याही गोष्टीला मोठी प्रसिद्धी दिली जाते आणि त्यामुळे तशा प्रकारे ती प्रसिद्धी मिळाली असेल. पण 2 दिवसांपूर्वी मला एक व्हिडिओ बघायला मिळाला आणि हा व्हिडिओ होता दिल्ली विद्यापीठाचा. या व्हिडिओमध्ये विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते एका बाजूला आनंदोत्सव साजरा करतायत, निश्चितच त्यांनी करायला पाहिजे कारण त्यांचे उमेदवार मोठ्या प्रमाणात विजयी झालेले आहेत. दुसऱ्या बाजूला NSUI ही विद्यार्थी संघटना जी या निवडणुकीत हरली आहे आणि त्यांचा केवळ एक उमेदवार विजयी झालाय, पण त्या एका उमेदवाराचा देखील विजय असतो, ती मंडळी साजरी करतायत, त्यात चुकीचं असं काही नाही. पण NSUIचे कार्यकर्ते हे हातात फिलिस्तीनचे झेंडे घेऊन आनंदोत्सव साजरा करत होते आणि या गोष्टीचं मला आश्चर्य वाटलं. आणि मग मला ही गोष्ट पटली की विद्यार्थी परिषदेने जो विजय मिळवला त्याला मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी का मिळायला पाहिजे. NSUI ही संघटना काँग्रेस प्रणित संघटना मानली जाते. आता ती काँग्रेस प्रणित संघटना किती राहिली आहे मला माहित नाही, कारण आता त्या संघटनेमध्ये मोठ्या प्रमाणात डावे शिरलेले आहेत आणि त्या डाव्यांनी हे फिलिस्तीनचे झेंडे फडकवले का? भारतात फिलिस्तीनचे झेंडे कशासाठी हा प्रश्न प्रत्येकाला पडलेला आहे. हे डावे मागच्या 2-3 महिन्यांपासून सातत्याने फिलिस्तीनसाठी भारतात आंदोलनं करतायत. अर्थात सर्वसामान्य जनता त्यांच्या या आंदोलनाला भीक घालत नाहीये, उलट त्यांना प्रश्न विचारते की तुम्ही फिलिस्तीनवर इस्रायलने हल्ला केला तर त्याचे निदर्शनं भारतात का करताय? पहलगाममध्ये पाकिस्तानने हल्ला केला तर त्या विरोधात तुम्ही का निदर्शनं करत नाही? या प्रश्नाचं त्यांच्याकडे काहीच उत्तर नाहीये आणि त्यामुळे ते पळतायत. असे व्हिडिओ, असंख्य व्हिडिओ तुम्हाला युट्यूबवर बघायला मिळतील.
मुद्दा असा आहे मित्रांनो की अशा प्रकारे विद्यार्थी संघटनेच्या निवडणुकीत फिलिस्तीनचे झेंडे फडकवणं हे या देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने फार गंभीर आहे आणि त्यामुळे विद्यार्थी परिषदेचा निकाल किंवा विद्यार्थी परिषदेचा विजय हा त्या दृष्टीने बघितला पाहिजे. मोठ्या प्रमाणात डावे हे विद्यार्थी संघटनेमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये, कॉलेजांमध्ये सक्रिय आहेत, ते काही लपून राहिलेले नाही आहेत आणि ते या विद्यार्थ्यांचं ब्रेनवॉश करतात आणि त्यातून मग हे विद्यार्थी, काही विद्यार्थी नक्षलवादाकडे, काही विद्यार्थी अशा आंदोलनाकडे वळले जातात. आता राहुल गांधी जे काँग्रेसचे नेते आहेत ते सातत्याने बोलतायत की नेपाळमध्ये जनरेशन झेडने जे केलं तशीच परिस्थिती भारतात होण्याची शक्यता आहे. त्यावेळेस राहुल गांधी असतील किंवा त्यांचे कोण जे डावे सहकारी असतील, सल्लागार असतील, त्यांना असं अपेक्षित निश्चित असू शकतं की भारतातल्या विविध महाविद्यालयांमध्ये शिकणारे विद्यार्थी हे अशा प्रकारे उठाव करायला तयार होतील आणि त्याची ती जी झलक आहे ती फिलिस्तीनच्या झेंड्यांमध्ये आपल्याला दिसलेली आहे. पण त्यांची संख्या ही मर्यादित झाली आहे, ते हरले आहेत हेही तितकंच खरं आणि त्यामुळे त्यांचा विश्वास किंवा त्यांच्यावर लावली गेलेली पैज ही कधीच यशस्वी होणार नाहीये आणि हे विद्यार्थी परिषदेने या तीन विद्यापीठांच्या निकालाद्वारे दाखवून दिलेलं आहे. विद्यार्थी परिषद ही राष्ट्रवादी विद्यार्थ्यांची संघटना, राष्ट्रवादी प्रवृत्तीच्या विद्यार्थ्यांची संघटना आणि ती संघटना जर तीन विद्यापीठांमध्ये विजयी होत असेल, लक्षात घ्या मित्रांनो, तीन विद्यापीठांमध्ये विजयी होत असेल तर जनरेशन झेडकडे वळणारा विद्यार्थी हा भारतात अजूनही मर्यादित आहे हे त्यातून अधोरेखित होतं. असा विद्यार्थी तिथे जाणार नाही आणि मग या विद्यार्थ्यांच्या भरोशावर राहुल गांधी असतील किंवा डावे असतील, अगदी sanjayrautही असतील, जर भारताचा नेपाळ करण्याचं स्वप्न बघत असतील तर ते स्वप्नच राहणार आहेत आणि त्या स्वप्नातून हे कधीही बाहेर येणार नाहीत. आज भारताची परिस्थिती इतकी गंभीर आहे की विरोधकच देशविरोधी, म्हणजे विरोधकांनी सरकारला विरोध करणं समजू शकतो, पण सरकारला विरोध करताना ही मंडळी देशविरोधी कारवाया करत आहेत का, तर अनेक घटनांवरून हे आता उघडकीस आलेलं आहे. ते काही लपून राहिलेलं नाही आहे आणि ते अतिशय गंभीर आहे मित्रांनो, ते अतिशय गंभीर आहे. आणि अशा लोकांना जर विद्यार्थ्यांची साथ मिळाली तर भारतात अर्थातच नेपाळ होऊ शकतो, पण ते शक्य नाहीये. ते शक्य नाहीये हे या तीन विद्यापीठांच्या निकालाने दाखवून दिलेलं आहे. आणि त्यामुळे जरी हे विद्यार्थी निवडणुका असतील तरीही देशाच्या संरक्षणाच्या दृष्टीने त्या अतिशय महत्वाच्या ठरल्या, अतिशय महत्वाच्या ठरलेल्या. हे जे राहुल गांधी किंवा डावे जे आहेत हे सातत्याने सोरोस आणि कंपनींच्या सहवासात आहेत. त्यांना भारतातही अराजकता माजवायची आहे आणि अराजक माजवणारा जर कोण असेल तर तो तरुण असतो किंवा त्याच्या जीवावर हे राजकीय नेते आपली पोळी भाजून घेत असतात. पण तोच तरुण आपल्याकडे मर्यादित स्वरूपाचा आहे, मोठ्या प्रमाणात नाहीये. हे जेव्हा या लोकांना कळतं तेव्हा त्यांच्या मनसुब्यांवर पाणी फेरलं जातं आणि ते हे या निवडणुकीतून दिसून आलेलं आहे, या निवडणुकीतून दिसून झालेलं आहे. आणि म्हणून मित्रांनो, जरी या विद्यार्थी संघटनांच्या निवडणुका असल्या तरीही त्या देशाच्या हिताच्या दृष्टीने अतिशय महत्वाच्या ठरतायत. भारतीय तरुण भरकटलेला नाहीये, तो आजही राष्ट्रवादी विचाराचा आहे आणि मोदी किंवा भाजप त्याला त्याच विचाराने अग्रेसर होण्यासाठी प्रवृत्त करताय हे या निवडणुकीतून दिसून आलेलं आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.